नमस्कार मित्र हो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहे Solapur kanda मार्केटमध्ये. मित्र हो, पुन्हा एकदा आज बाजार जवळजवळ 500 रुपयानं घसरला असून आज सर्वसाधारण मार्केट हे 1500 रुपयेपासून ते 2500 रुपये असं चालत असून जास्तीचा भाव हा 3000 ते 3100 3200 कुठेतरी एखादं वक्कल जात असून काल 3500ला गेलेलं मार्केट आज पुन्हा त्यामध्ये 500 रुपयाची घट होऊन ते 3000वर येऊन ठेपलं आहे. त्यामुळं शेतकरी सध्या नुकसानीत आला आहे, हे चित्र पाहावयास मिळत आहे. तर आता आपण पाहणार आहोत प्रत्यक्ष कांद्याचे निलाव. गरवा कांद्याचा रेट आहे.
बेटा नहीं है,
गोल्टी 2000.
3000, 3050, 31, 31, 31, 31 रुपये.
2000, 20 रुपये पर केजी, 20 रुपये पर केजी, 31 रुपये किलो, 31 रुपीज पर केजी. मित्रो, आज Solapur kanda बाजारात 400 गाड्यांची आवक आहे. सर्वसाधारणपणे 40,000 क्विंटल इतका कांदा सोलापूरमध्ये आलेला आहे. कालच्यापेक्षा आवक कमी आहे. सध्या कुठेतरी 3100 3200 रुपयेपर्यंत एक नंबर माल विकला गेल्याचं दिसत आहे. आणखी आपण पाहूया निलाव.
21 रुपये, 21 रुपये, 21,
मित्र, पुन्हा एकदा मार्केट डाऊन झाला असून 1500-1600 ते 2000च्या दरम्यान सरासरी रेट मिळत असल्यामुळं शेतकरी कमालीचा नाराज दिसत असल्याचं दिसत असून त्याच्या चेहऱ्यावर कुठलंही हास्य दिसत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना दर विचारल्यानंतर ते दर सांगण्यास सुद्धा तयार नाहीत, इतकं त्यांच्या चेहऱ्यावर नाराजीचा सूर या ठिकाणी दिसत आहे.
2000 रुपये, 2000 रुपये, 2050, 2050, 2050, 75, 21, 21, जाने भाई, 2100 रुपये. यार मालका, यार रे मालका, 21, 21, 21. हो यार शेतकरी. 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 15.5 बरोबर. अरे 25, 26, 26.5, इधर इधर, 26.5, 27, 27.5, 28, 28.5,
पावणे
29, 29, 29, 29, 29, 29.5, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 निकले. 200 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये. 28.5, 28.5.
30 रुपये किलो, 30 रुपये, 3000, 30 रुपीज पर KG.
अरे 26, अरे 26, जाने क्या? 27, 27, अरे 27, अरे 27, अरे 27, 28, 28, 28, 28, 28, 2800 रुपये.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार, बोला.
काय रेट गेला हा कांदा?
हा कांदा आता 3200 रुपयाने गेला. एक नंबर कांदा 3200ने गेला आहे, दोन नंबर 2800ने, तीन नंबर 2000ने गेला.
तीन नंबर?
2000 रुपयाने गेला.
बर, तुमचं नाव काय?
सुनील शिवानंद पाटील, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
बर, एकूण किती एकर केलाय कांदा?
7 एकर होता. आत्तापर्यंत बाजारला 800 पॅकेट आणलाय. एक 16 लाख रुपये झाले आत्तापर्यंत.
आतापर्यंत 16 लाख रुपये झाले.
लाख रुपये झाले. आत्ता आज मार्केट पडलेलं आहे पूर्ण.
मग कांदा अजून शिल्लक किती आहे?
अजून 300 पॅकेट आहे.
300 पाकिट. मग 7 एकरामध्ये किती पाकिट संपूर्ण निघते तुमच्या?
एकरला 150 पाकिट निघाला.
एकराला 150 पाकिट.
हां.
आतापर्यंत 16 लाख झाले.
हा, 16 लाखापर्यंत झाला.
अजून किती होतील?
अजून एक 2-3 लाखच होतील, कारण मार्केट पडलेलं आहे.
अजून 3 लाख म्हणजे किती? 19 लाख 7 एकरामध्ये झाले.
हा, होतं. मार्केट मागं चांगलं भेटलं ना, 6200 रुपये प्रति क्विंटल गेलेलं आहे.
हा, आता हे तुमचं शेवटच्या टप्प्यात आहे माल, म्हणजे तुम्ही दराचा फायदा तुम्हाला भेटलेला आहे.
5500, 5000. शेवटच्या टप्प्यातला माल आहे. मध्ये एक महिना जो कांद्याचा रेट होता त्यामुळे आपला फायदा झाला.
हा, बरं बरं, अभिनंदन तुम्हाला या मिळालेल्या यशाबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
आणि सर्वात महत्त्वाचं त्या मीडियाचा पण धन्यवाद केला पाहिजे. त्यांनी कांद्याचा रेट वाढल्यामुळे कुठंच असं व्हिडिओ लोक शेंड केले नाही की बाबा वाढलाय वाढलाय वाढलाय.
हा हा
या सर्व शेतकऱ्यांचं, सर्व शेतकऱ्याकडून मी त्या सर्व मीडियाला पण धन्यवाद देतो की कारण त्यांनी मीडियात असं उठवत होते की बाबा रेट वाढलाय, रेट वाढलाय, रेट वाढलाय.
हा
त्यामुळे सरकार लगेच कांद्याचं निर्यात बंदी, त्यामुळे आमचं मार्केट पडत होतं.
हा
परंतु यामुळे या वर्षी असं झालं नाही.
हा.
2 महिने तरी कांद्याचा रेट टिकलेला आहे,
बरं, आता सध्या मार्केट कमी होण्याचं कारण काय?
आवक वाढलेला आहे, सगळीकडेच आवक वाढलेला आहे, त्यामुळे मार्केट
आवक वाढलेली आहे. हा, मग जे खरीपाचा जो कांदा होता म्हणजे पावसाच्या सुरुवातीला त्याला आवरेज कमी होतं का मग?
तो सुरुवात एकरी 50 पॅकेट निघाले सर्व शेतकऱ्यांचं,
आणि आता रब्बीच्या कांद्याचं आवरेज वाढलंय
एकरी 150-200 पॅकेट निघायला लागले सध्या.
आता सध्या, त्यामुळं आवक वाढली आहे तिपटीनं.
आवक वाढलेला आहे.
हा,
कांद्याची लागवड पण भरपूर झालेली आहे नंतरच्या टप्प्यातला.
बरं, आता केंद्र सरकारने नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे?
ते निर्याती बंदी आहे ते उठवू नये, निर्यात व्हावं.
हा
राहिलेले जे मागचे शेतकरी आहेत त्यांना पण 4 पैसे भेटावे, ही एकच अपेक्षा आहे शासनाकडे.
हा हा हा. बरं, तुम्ही जो कांदा लावला होता तो बियाणं कुठलं, म्हणजे वाण कुठला निवडला होता?
पंचगंगा निफाड.
पंचगंगा निफाड.
हा,
बरं, काय डबल पत्ती होती का कसं?
डबल पत्ते होते. आम्ही माल वाळून आणलेला आहे, त्यामुळे रेट भेटलेला आहे. आम्ही लगेच काढून लगेच माल आणलेला नाही,
बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही ही पेरणी केली का रोप टाकून लावण केली?
नाही लावण केलेलं आहे, रोप टाकून बेड पद्धतीनं लावण केलेलं आहे,
हा, बेडवर ड्रीपवर केलं.
ड्रेपर केलेलं आहे.
बर, मग यामध्ये शेतकऱ्यांनी कांद्याचं एकरी उत्पन्न वाढण्यासाठी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे? तुम्ही ज्या वेळेला लागण करता त्यावेळेला मग काय नेमकं जे पुढला कालावधी असतो 100 दिवसाचा किंवा 70 दिवसाचा, लागणीनंतर 70-75 दिवसात कांदा निघतो, तर त्याचे सुरुवातीपासूनचे टप्पे सांगा की.
सुरुवातीला थ्रिप्सची आणि करप्याची, कांद्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थ्रिप्स आणि करपा हा जास्त प्रादुर्भाव म्हणजे सगळ्यात म्हणजे शेतकऱ्याला टेन्शन देणारा म्हणजे ते दोनच रोग.
हां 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 हां, रोगाचा प्रादुर्भाव.
हां, त्यामुळं आम्ही यश ॲग्रोचं ऐकून ब्ल्यू कॉपर M45 आणि बोर्डो मिश्रण करून मॅजिक स्प्रेचा कंटिन्यू हात घेतला आणि मॅजिक स्प्रेचं सुद्धा वाय पॉवर सुद्धा हात घेतलेला आहे.
हां हां हां.
त्यामुळे कांदा लय जबरदस्त पिकला.
बर.
म्हणजे एकरी लोकांचं 50 पॅकेट जे निघत होतं, आमचं 100-150 निघायचं कारण म्हणजे तेच.
हां. हां.
माल सडलेला नाही यावर्षी, आमचा कांदा अजिबात सडलेला नाही.
हां. लागण तुम्ही कुठल्या महिन्यामध्ये केली होती?
ऑगस्ट महिन्यामध्ये लावण केलं.
ऑगस्टच्या कुठल्या सर्वसाधारण तारखेला?
1 ते 18 तारखेपर्यंत लावण झालं.
हां.
2 एकर पेरणी केलतो व्हाईट कांदा, ते 5,000 5,500 या रेटनं विकलं ते कांदा मध्ये.
हां. पेरणी ती कधी केली होती?
ते 18 ऑगस्टला. हां, 18
म्हणजे सगळं कांदा तुम्ही ऑगस्टमध्येच लागण आणि पेरणी पण केलेली होती.
सगळं ऑगस्टमध्येच केलं.
<clears throat> म्हणजे तुम्हाला पावसाचा त्यामुळं त्रास झाला नाही, म्हणजे कांद्याला लेट लागण केली तुम्ही.
त्रास झाला नाही म्हणून मध्ये जे कांदा होता लेट लागणमुळे चांगलं.
हां.
यावर्षी शेतकऱ्यांचं कसं झालं, सुरुवातीला पण रेट नव्हतं आणि आत्ता पण एंडला सुद्धा रेट नाही आहे.
हां. हां, मध्यम.
मधले जे होते ते शेतकऱ्यांचे चांगले पैसे झाले.
हां, चांगले पैसे झालेत.
एकरला 3 लाखच्या आसपास झालंय.
सरासरी एकरी 3 लाख रुपये झालेत.
परंतु लोकांचे कसं झालंय, हा तो ठराविक म्हणजे 10% लोकांनाच झालं.
सगळ्या लोकांना नाही, ठराविकच लोकांना याचा फायदा झालाय. बर, म्हणजे यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेमकं कुठल्या कांद्याच्या वाणाला आवरेज आहे?
असं काय सांगता येत नाही, तुमच्या शेतावर आणि तुमच्या व्यवस्थापनावर डिपेंड आहे.
हां.
कारण तुम्ही व्यवस्था जर नाही केलं तर ते ॲव्हरेज भेटणार नाही.
हां.
तुम्ही व्यवस्था केलं तर कुठला का वाण असू द्या, कांद्याचं कसं आहे, एक वर्षी आहे एक वर्षी नाही, पण दरवर्षी कांदा केला तर रेट एकदा ना एकदा भेटतो.
हां. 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 बरं, लागण केल्यानंतर तुम्ही खुरपणी केली का तणनाशक फवारलं?
नाही, तणनाशक करत नाही आम्ही, फवारत नाही, कारण आम्ही सेंद्रिय शेतीवर जास्त भर दिला आहे.
तणनाशक फवारत नाही का बरं? हां.
कारण वर्षाला शेतीला तणनाशक मारून, औषध वगैरे मारून शेतीचे जे सूक्ष्म जे जीवाणू आहेत ते मारायला लागले.
हां. जीवाणू आहेत. हां.
पुढे आमच्या पिढीला पैसे न कमवून ठेवता चांगली जमीन ठेवावं.
हां. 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 म्हणजे जीवाणू त्या ह्याच्यामुळं.
जमिनीतून नष्ट होत चाललेत आणि आपण पण शक्यतो नैसर्गिक सेंद्रिय शेतीकडे, सेंद्रिय थोडं रासायनिक थोडं केलं तर शेत टिकतं, नाहीतर टिकत नाही.
हां. सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती केली पाहिजे. हां. बरं,
पाण्याची क्षमता पण क्षार लई झाल्या आता सध्या.
शेतीला म्हणजे थोडक्यात कांद्याला खत आता लागण केली किंवा पेरणी केल्यानंतर किती दिवसांनी दिलं पाहिजे?
कांद्याला खत सुरुवातीला 40 दिवसानंतर DAP एकरी 2 बॅग आणि त्यानंतर MOP.
हां. हां.
आम्ही जास्त रासायनिक वापरत नाही, परंतु इतर शेतकऱ्यासाठी सांगायला लागलो मी.
हां. हां.
एकरी 50 किलो कंपल्सरी जर DAP जर हात घेतलं 40 दिवसांना कांदा चांगला नाही नाही, त्यानंतर डायरेक्ट 70 दिवसाला
हां. हां. त्यानंतर कुठला खत घेतला पाहिजे? कांद्याच्या साईज वाढीसाठी काय केलं तुम्ही?
MOP मारलाय.
हां.
त्यानंतर 0050 अधिक क्लस्टर म्हणून येत आहे सिजेंटा कंपनीचं, त्याचा हात घेतलेला.
हां. हां. बर.
आज पण आमचा कांदा इथं हायेस्ट 3200 विकला एक नंबर, 2 नंबर कांदा 2800 3 नंबर पण कांदा 2800 विकला.
हां. हां. हां.
तर मित्र, हे होते हत्तूर गावचे सुनील पाटील की ज्यांनी सेंद्रिय पद्धतीने कांदा पिकवून त्यांना यावर्षी 7 एकरामध्ये जवळजवळ आजपर्यंत 16 लाख रुपये झाले असून आणखीन 3 लाख रुपयाची अपेक्षा रुपये होण्याची त्यांनी व्यक्त केली असून यावर्षी एकूण जवळजवळ 7 एकरामध्ये 19 लाख रुपयाचं उत्पन्न पाटील यांनी घेतलं असून मी आपल्या सर्व प्रेक्षकाकडून पाटील यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी हे यश मिळवलं आहे. आणि पाटील सर, तुम्हाला यापुढं तुमच्या या कष्टाला असंच यश मिळो आणि तुमची भरभराट हो हीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.